जाऊ नये, सामना जिंकल्यानंतर मैदानात जाऊ नये. एक चेंडू 4 धावा. पाहूया निर्णायक चेंडू, श्वास रोखून ठेवणार हा चेंडू. सामना बाबा बॅटची कडा घेऊन चेंडू ट्रॅव्हल होते. नंदूजी घाक कोणतीही चूक करणार नाहीये, कारण तब्बल 20 वर्षाचा एक्सपिरियन्स. 3 धावा, 3 धावा. खरोखरच अविश्वसनीय सामना. हा सामना वाघजाई माता कात्रण संघाने नाणेफेकनी जिंकलाय. असा हा सामना गेले 2 दिवस कुठेच पाहायला मिळाला नाही. हा तर असा होता, जवळजवळ गळापासूनचा घास माघारी परतून घेतला.